सिद्धी प्रवीण मोरे समर्थ विद्या मंदिर उजगाव पूर्व चौकाव शिशु विहार सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा शाळेत जायचे तेव्हा त्यांना त्यांच्या जातीमुळे लोक अडवायचे वाईसाईट बोलायचे अरे सुद्धा आहे वर्गाच्या बाहेर असून सुद्धा तो या देशाचा संविधान लिहून दे गेला तो या देशाचा संविधान लिहून दे गेला आणि हे संविधान ज्या दिवशी आपल्या भारताने स्वीकारले तो दिवस म्हणजे सव्वीस जानेवारी आणि तो दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा

पाहिजे आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी जमिनीच्या इंच इंच तुकड्यासाठी कित्येक शूरवीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली हे माझ्या दादांना समजले पाहिजे म्हणून मी एवढेच सांगेन यत्न माशोवी ने सज्जवा उटाचला उटाचला जय ही जय महाराष्ट्र